तर राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा देणारी बातमी. यंदाच्या कर्जमाफी योजनेत रकमेची कुठलीही मर्यादा ठेवली जाणार नाहीये. पूर्वीच्या योजनांमध्ये दीड ते दोन लाखापर्यंतची कर्जमाफीची मर्यादा असल्यामुळे अनेक शेतकरी वंचित राहिले होते. मात्र आता थकबाकीदार शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. पंचवीस लाख शेतकऱ्यांना याचा थेट फायदा मिळणार आहे.
शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा अपडेट आलेला आहे, तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. गगनबावडा तालुक्यात पीएम किसान योजना ठप्प झाली असून शेतकरी हैराण, तसेच पोर्टल बंद आणि ई केवायसीही अटकली. उपाययोजना सुरू करण्याची शेतकरी करत आहे मागणी. ऊस उत्पादकांवर आर्थिक ताण पडत असून शेतकऱ्यांची होते आहे पिळवणूक, तसेच कारखाना प्रशासनाने कठोर पावले उचलण्याची आहे गरज. साखर निर्यातीचा निर्णय मुगजडच ठरणार. केंद्र शासनाने यंदाच्या हंगामात पंधरा लाख टन साखर निर्यातीला परवानगी दिली असून तरीही आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत पडलेले दर, गेल्या वर्षीची शिल्लक साखर आणि वाढत्या उत्पन्नाचा अंदाज यामुळे साखर निर्यात मुगजडच ठरणार की काय, अशी चिंता साखर उद्योजकांकडून व्यक्त केली जात आहे. हवामान बदलामुळे ऊसाला आले तुरे, शेतकऱ्यांनी करायचे तरी काय? शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह योजनेचा लाभ आता महाडीबीटी पोर्टलमार्फत थेट ऑनलाईन मिळणार असून शेतकऱ्यांना तत्काळ मदत पोहोचण्यासाठी हा निर्णय घेण्याची माहिती कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली. महाडीबीटी पोर्टलवरती करता येणार अर्ज. देशाचे हवामान धोक्याच्या नवीन टप्प्यात प्रवेश करत असून अतिउष्णता, अनियमित पाऊस, महासागरातील तापमानवाढ, हिमालयातील नद्या वितळणे हे आहेत. पुणे आणि आंध्र प्रदेशमधील शास्त्रज्ञांनी हा विस्तृत अभ्यास केला आहे. केळी आणि कांदा पिकाला हमीभाव देण्याची भाजपच्या दादा येडे यांनी मागणी केली असून कृषी मंत्री दत्ता मामा भरणे यांना दिले निवेदन. पाचड न जाळता कुट्टी करून खत निर्मिती करा, उद्धव बाबर यांनी म्हटले आहे. तसेच रसायन विरहित पारंपरिक शेती करणे गरजेचे. वर्ग दोनच्या जमिनीवर पीक कर्ज देणार जिल्हा बँकेचा निर्णय, तसेच शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. कडेगाव तालुक्यात जेमतेम सहा हजार आठशे एक हेक्टरवर रब्बीची पेरणी झाली असून मात्र रब्बी हंगामापेक्षा पूर्व हंगामी ऊस लागवडीकडे शेतकऱ्यांचा कल जास्त असल्याचे चित्र दिसून येते. पीक विमा मंजूर, केळी उत्पादक शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. दहा महसूल मंडळात हेक्टरी चौऱ्याहत्तर हजार रुपये तर पाच महसूल मंडळात बेचाळीस हजार पाचशे रुपये आणि भारत महसूल मंडळात हेक्टरी बत्तीस हजार रुपये केळी पीक विमा मंजूर झाला. असेच दररोज नवनवीन माहिती, बातम्या आणि बाजारभावासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.